नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. शेवग्याच्या शेंगा भरपूर कॅल्शियमने आणि प्रोटीनने भरलेले असतात, त्यामुळे आज आपण शेवग्याच्या शेंगांचे पराठे करूया. लहान मुलं शेवग्याच्या शेंगा खात नाहीत, तर असे वेगळ्या प्रकारचे पराठे करून दिले तर मुलं आवडीने खातील. इथे कुकर घेतलाय. इथे मी मोठ्या चार शेंगा कापून सोलून धुवून घेतल्यात. इथे कुकरमध्ये एक ग्लास पाणी ओतते. ह्या शेंगा पाण्यात बुडतील इथपर्यंत एक ग्लास पाणी ओतून घेतलंय. पाव चमचा हळद घालूया, थोडंसं हिंग घालूया, थोडंसं चवीसाठी मीठ टाकूया. हे थोडंसं मिक्स करून घेते. इथे कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती चार शिट्ट्या काढून घेऊया. इथे कुकर थंड झाले, आता आपण या शेंगा मॅश करून घेऊया.
असं मॅशरच्या साहाय्याने तुम्ही सगळं मॅश करून घेऊ शकता, म्हणजे त्या शेंगांमधलं गर निघेल.
इथे आपण चाळण घेतले, त्या चाळणीमध्ये शेंगांचा मॅश केलेला गर घेऊया. हा गर पूर्ण चोथा बाजूला होईपर्यंत चाळून घेऊया. इथे मी कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलंय. इथे परत मी थोडं अर्धा पेला पाणी घेते आणि हे सर्व छान धुवून घेते. अशा प्रकारे पूर्ण गर काढून घेते. मी पाणी थोडंसंच घेतले, जास्त पण पाणी वाढवायचं नाही, नाहीतर पीठ जास्त लागेल. इथे मी चार वाट्या गव्हाचं पीठ घेते. हे चाळण मारून घेते. सध्या मी एक वाटी पीठ बाजूला काढून ठेवते. तुम्ही किती पराठे खाता त्या प्रमाणात पीठ घ्या. एक टेबलस्पून जिरं, एक टेबलस्पून ओवा, हा थोडा हातावर क्रश करून घेते. दोन टेबलस्पून कलोंजी, कलोंजी ऐवजी तुम्ही सफेद तिळही घेऊ शकता. एक टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून आमचूर पावडर, छोटा चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा लाल तिखट, चवी प्रमाणात मीठ. मीठ आपण शेंगा उकडायला पण घेतलेलं त्या प्रमाणात तुम्ही मीठ घाला. एक चमचा आळा लसूण पेस्ट घालूया. अर्धा वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊया.
इथे आपण हा शेवग्याचा गर काढलेला तो घेऊया. इथे हा शेवग्याचा गर थोडा थोडा ओतून पीठ भिजवून घेऊया. इथे आणखी एक वाटी पीठ लागणार आहे. जे वाटी पीठ आपण काढून ठेवलेलं ते आता मिक्स करून घेऊया. इथे दोन चमचे तेल घेऊया. तेल घालून परत पीठ थोडंसं मळून घेते. इथे चपातीच्या पिठासारखं छान मऊ मळून घेतले. पीठ मुरण्यासाठी दहा मिनिटं झाकून ठेवूया. पीठ छान मुरलेलं आहे. पराठे करायला घेऊया. इथे पिठाचा गोळा घेऊन गव्हाच्या पिठामध्ये घोळून घेते. इथे थोडीशी पोळी लाटून घेते. पोळीला तेल लावून घेते. सुकं पीठ घालून घेते आणि पोळी परत फोल्ड करून घेते. परत तेल लावून सुकं पीठ लावून परत फोल्ड करून घेऊया. सुकं पीठ लावून त्रिकोणी पोळी लाटून घेऊया. आता आपण पोळी लाटायची दुसरी पद्धत बघूया. आता मी पिठाचा गोळा घेतलाय, तो सुक्या पिठामध्ये घोळून लाटून घेते. पोळीला तेल लावून सुकं पीठ घालून परत ह्याचं तोंड बंद करून गोळा करून घेऊया. हा गोळा पिठात घोळून चपातीसारखा लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता paratha जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम लाटलाय. इथे तवा छान गरम झालाय, त्याला आता सर्वीकडून तूप लावून घेते. तूप लावल्याने तव्यावर paratha टाकल्याने चिटकत नाही. paratha तव्यावर टाकल्यावर गॅसची फ्लेम मोठी करा आणि paratha लगेच पलटी करा. इथे paratha दोन्ही बाजूंनी तूप लावून खरपूस भाजून घेऊया. अशा प्रकारे सर्व पराठे करून घेते. ह्या प्रमाणामध्ये दहा ते बारा पराठे होतात.
असे खरपूस आणि खमंग शेवग्याच्या शेंगांचे पराठे तयार आहेत. अशी पराठ्यांची तयारी तुम्ही रात्री करून सकाळी टिफिनला बनवून नेऊ शकता. ते अप्रतिम लागतात. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.